फक्त ब्लॅकमेलिंग. आमचा मुख्यमंत्री आहे, आम्ही तुम्हाला सस्पेंड करू, आम्ही जे सांगलं तेच ऐका, आमचा फोन का घेतला नाही?
सर्व अवैध धंदे मला चालू द्यावे, मी म्हणत तसं राज्य करावं असं जर कोणाला वाटत असेल ते जमाना गेला. गजानन घुगे जिल्हा अध्यक्ष भाजपचा आहे, भाजपची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट मांडेल, कोणाला भिणारे नाही, दबून राहणार नाही. आणि आमचे मी अवेच्य भाषा बोलतो, कोण अवेच्य भाषा बोलतोय, कोण कमरेच्या खाली बोलतोय, कोण मुछा काढणार होते, कोण मारले, कोण हवाले केले, काय हवाले झाले, सगळे सगळे व्हिडिओ पाहिलेले आहेत.
राज्यात एकीकडे एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज असल्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरही भाजप सेनेत कुरबुरी सुरू आहेत. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरून वेगवेगळे तर्क लावले जात असतानाच राज्यात आता काही ठिकाणी भाजप शिवसेनेतले वाद थेट चव्हाट्यावर आलेत. असाच काहीसा प्रकार हिंगोलीत पाहायला मिळालाय. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर या 3 दिवसांपूर्वी हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी मेघना बोर्डीकर यांनी वसमत कळमनुरी उपविभागाची आढावा बैठक घेतली होती. या बैठकीत कळमनुरी विभागातील अधिकाऱ्यांसह अनेक अधिकारी उपस्थित होते. याच बैठकीत भाजपचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांचा एका अधिकाऱ्याला दमदाटी करतानाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. या व्हिडिओवरूनच आता दोन्ही पक्षांमध्ये चांगली जुंपली आहे. या वादाचं कारण ठरलेत भाजपचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे. अधिकाऱ्याला दमदाटीच्या या प्रकरणाची हिंगोलीत चांगली चर्चा झाली आणि सत्तेमध्ये सोबत बसलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपवर जोरदार टीका केली. कळमनुरी मतदारसंघाचे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार santosh bangar यांनीही भाजप जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. आमदार santosh bangar यांनी गजानन घुगेंवर टीका करताना गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. अधिकाऱ्यांकडून दमदाटी करून पैसे वसूल करण्याचं काम हे भाजप जिल्हाध्यक्ष करत असल्याचा आरोप santosh bangar यांनी केलाय. santosh bangar काय म्हणालेत ऐकूयात.
या बैठक घेण्याचं कारण एकमेव, काल सन्माननीय महाराष्ट्राच्या राज्यमंत्री आदरणीय मेघनाताई या ठिकाणी त्यांनी आढावा बैठक घेतली, पण मला वाटतं की मेघनाताईला कुठल्याही प्रकारची काही माहिती दिली नाही आणि संबंधित जो पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे त्यांनी तुम्हाला सांगतो की सर्व अधिकाऱ्याला धारेवर धरलं, आरेरावीची भाषा केली, कमरेच्या खाली बोलले आणि फक्त ब्लॅकमेलिंग. आमचा मुख्यमंत्री आहे, आम्ही तुम्हाला सस्पेंड करू, आम्ही जे सांगलं तेच ऐका, आमचा फोन का घेतला नाही, फोन का कोणता घेतला नाही, तर यायचा कार्यकर्ता त्या अधिकाऱ्याकडे जाईल, त्याच्या कार्यकर्त्याच्या फोनहून हा महाशय बोलल की फलाना फलाना आहे, माझी ही ही मागणी आहे, ही तुम्ही पूर्ण करा. कालचं तर तुम्हाला सांगतो लाज वाटण्यासारखं आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी ही व्यथा सांगणार आहे सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना सांगितले, हर घर तिरंगा. या इथलच्या जिल्हा अध्यक्षांनी या ठिकाणी इथलच्या अधिकाऱ्याला 50,000 झेंड्याची मागणी केली. किती? 50,000 झेंड्याची मागणी केली. आम्हाला झेंडे द्या. राशन दुकानदाराकडे चाललेत, तू आम्हाला राशन देतो का नाही, नाही तर मग तुला आम्ही बदलतो. म्हणजे तुम्हाला सांगतो, कलेक्टर पासून तर खालच्या कर्मचाऱ्यापर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे जे इंजिनियर आहेत त्यांना सुद्धा तुम्हाला सांगतो की पैशाची मागणी. एलसीबीचा PI असेल का पोलीस स्टेशनचा ठाणेदार असेल का जिल्हा अधिकारी का SDM असेल, यांना फक्त तुम्हाला सांगतो आमचा वरिष्ठ नेता यायलाय, आम्हाला पैसे पाहिजेत. म्हणजे मला वाटते की याच्या आधी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय तानाजीराव मुटकुळे होते, आदरणीय रामरावजी वडकुते होते, आदरणीय फुलारावजी शिंदे होते, आदरणीय बाबारावजी बांगर होते. पण त्यांच्या काळामध्ये कधीही कोण्या अधिकाऱ्याची तक्रार आली नाही की आम्हाला हप्ते मागायलेत म्हणून. पण हे महाशय या 2 महिन्यामध्ये यांनी चदरच लावली. ग्रामसेवक सोडून उठलं की तुम्हाला सांगतो आमचं काय, आम्ही भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत. यामुळे आमच्या महायुतीचं प्रतिमा हे मिलन व्हायली, मलिन व्हायली.
Santosh Bangar यांनी केलेल्या या आरोपानंतर भाजप जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांनीही त्याला प्रत्युत्तर दिलंय आणि माझ्यावरचे आरोप बिनबुडाचे आहे असं म्हणत ते सगळे आरोप फेटाळून लावलेत आणि त्यांनी बांगर यांच्यावर सुद्धा निशाणा साधलाय.
हे त्यांचा त्यांना माहीत. माझ्यावर आरोप केले बिनबुडाचे आरोप आहेत. माझा काही नंबर 2चा धंदा कोणता नाही. मी काय नंबर 2चा मटका गुटखा कलब रीती माझ्या नावानं चालत नाही. एकू हिंगोलीत एकही गजानन घुगेच्या नावानं गाडी चालत नाही. आणि माझी खुशाल आमदार साहेबाला विनंती, आपण माझी चौकशी लावा, माननीय मुख्यमंत्री महोदय चौकशी लावा, माझ्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबाला बोला, माझ्या बावनकुळे साहेबाला बोला, अँटी करप्शनला द्या, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. माझी इतकी प्रॉपर्टी मी घेतली, सोनं नाणं पैसे आदला गाड्या घोड्या जर माझ्या घेतल्या असतील तर ते काही चौकशी लावा ना, आपली लावा, माझी लावा, दोन्ही चौकशी लावा, होईल ना चौकशी. दूध का पाणी, पाणी का दूध होईल. ज्यानं ज्यानं चोरी केली, जिसको डर नाही आहे, मी चुकच नाही तर डर कशाचा आला? म्हणून माझ्यावर आरोप केले असतील ते कशामुळे केले, कशामुळे त्यांना इतकी आगपाखड केली, हे मला वाटते. काल कळमनुरीच्या आम्ही मिटिंग घेतल्याच्या नंतर पदाधिकारी कार्यकर्त्याची आणि अधिकाऱ्याची काम करण्याची पद्धत बघितल्याच्या नंतर मला वाटते त्यांना माहीत होती की नाही पद्धत इतकी खराब अधिकारी त्याच्या त्या ठिकाणी काम करतात म्हणून त्याला जाणीव झाली असेल, म्हणून ते आता जाणीव झाली म्हणून आमच्यावर लोटून जर ते कळमनुरीचं रस्ते बघा, कळमनुरी शहरातले बघा, कळमनुरीची घाण बघा, शहरातले बघा, पाणीपुरवठ्याच्या योजना बघा, एक एक आमच्या कार्यकर्त्यावर दबाव टाकून आणि माझ्यावर दबाव टाकून इथं कुठे मी थांबावं आणि मी कोणाला काही बोलू नये आणि तुम्हाला सर्व धंदे, सर्व अवैध धंदे मला चालू द्यावे, मी म्हणत तसं राज्य करावं असं जर कोणाला वाटत असेल ते जमाना गेला.
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे की?
गजानन घुगे जिल्हा अध्यक्ष भाजपचा आहे, भाजपची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट मांडेल, कोणाला भिणारे नाही, दबून राहणार नाही. आणि आमचे मी अवेच्य भाषा बोलतो, कोण अवेच्य भाषा बोलतंय, कोण कमरेच्या खाली बोलतंय, कोण मुछा काढणार होते, कोण मारले, कोण हवाले केले, काय हवाले झाले, सगळे तू सगळे व्हिडिओ पाहिलेले आहेत. अधिकाऱ्याला मारलेला, अधिकाऱ्याला शिव्या दिलेला, मी काय एखादा व्हिडिओ टाकलेला नाही. मी कधी नंबर दोनचे धंदे करणार आहे विरोध केला नाही, नंबर दोनचा मी करतही नाही.
भाजप आणि शिवसेनेत फक्त हिंगोलीतच वाद सुरू आहे असं नाहीये, तर यापूर्वी जालन्यात भाजपचे कैलास गोरंट्याल आणि शिवसेनेच्या अर्जुन खोतकरांमध्ये टोकाचे आरोप प्रत्यारोप झाले होते. तर राज्यातल्या इतर अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेनेत कुरबुरी सुरू आहेत. त्यामुळे या वादानंतर आता महायुतीचे नेते या आमदारांना आणि पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हिंगोलीहून फारुख शेखसह सुधीर काकडे, ब्युरो रिपोर्ट, Lokmat.